सध्या मराठी टेलिव्हिजनवरील वातावरण तापलं असून कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस मराठीचं सहावं पर्व रंगतदार वळणावर जाऊन पोहोचलं आहे. सुरुवातीला एकमेकांशी जुळवू पाहणाऱ्या स्पर्धकांमध्ये आता बाचाबाची पाहायला मिळत असून तुफान राडेही होत आहेत. खरं तर बिग बॉस म्हटलं की प्रसिद्ध अभिनेत्री व डान्सर राखी सावंत हिचं नाव आवर्जून घेतलं जातं. राखीने आपल्या अनोख्या स्टाईलच्या जोरावर बिग बॉसच्या विविध पर्वांमध्ये धुमाकूळ घातला होता. त्यामुळे एंटरटेनमेंटचा धमाका असणाऱ्या राखी सावंत हिला बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात एंट्री मिळणार का याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. या सगळ्यात बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात सहभागी झालेल्या मॉडेल व अभिनेत्री सोनाली राऊत हिने लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत राखी सावंत हिच्या एंट्रीबाबत काय म्हटलंय पहा.
आतापर्यंत बिग बॉस मराठीचे 5 सीझन झालेले आहेत आणि 5 सीझनमध्ये शेकडो स्पर्धक येऊन गेलेले आहेत.
हं.
तर तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये जात आहात, आधीच्या सीझनमध्ये सुद्धा तुमचे काही फ्रेंड्स असतील, तर तुमची कोणासोबत चर्चा झाली आहे का की मराठीचं घर नेमकं कसं असतं?
हो. I think me last season बघितलेला बिग बॉस मराठी 5चा. तर त्यात राखी सावंत होती. <laughs> राखी हरवर्षी जाते. तर आणि कंटेस्टंट्स पण खूप चांगले होते सगळे, नामी कलाकार होते. तर मला त्यांचा गेम फार आवडलेला. तर आणि ते ॲक्च्युली सीझन बघूनच मी डिसाईड केलं की मी बिग बॉस सीझन 6 करणार. सो I think season तर सेमच असतो, हर गोष्टी सेमच असतात. तर पण मी एक्सायटेड आहे.
तुम्ही राखी सावंत यांचा मुद्दा काढलात. राखी सावंत बऱ्याचदा बिग बॉस मराठीमध्ये गेलेले आहेत आणि राखी सावंत बिग बॉस मराठीमध्ये गेल्यानंतर एक प्रकारे एक एंटरटेनमेंटचा पॉवर पॅक धमाका आणि एक धुमाकूळ पाहायला मिळतो.
फॅक्टर. करेक्ट.
तर तुम्हाला पर्सनली वाटतं का की राखी सावंत यांनी पुन्हा बिग बॉस मराठीमध्ये यावं आणि एक तुमच्या दोघांची काय जुगलबंदी आम्हाला पाहायला मिळेल? तुम्ही एक्सायटेड आहात का?
हो, मला वाटते ती यावर्षी पण येणार आहे. कारण ती मला कुठेतरी भेटलेली आणि मला <laughs> I think ऐकण्यात आलं आहे की तिला बिग बॉस मराठीवरती येत आहे. आणि जर राखी येईन तर राखी, I love you आणि मी सुपर एक्सायटेड आहे. तू येशील तर मला प्लीज माझ्याबरोबर भांडू नको आणि ऑफकोर्स एंटरटेनर तर तू आहेच. तर या I think rakhi येईन तर मजा येईल, कारण ती आहे सुपर एंटरटेनिंग आहे, सुपर फनी आहे. आणि माझी आणि तिची लाईक ऑफकोर्स आम्ही सर्वांनी बिग बॉस केलं आहे. तर मी तिला बिग बॉस, तिने माझा सीझन फॉलो केला आहे आणि मी पण तिचा सीझन फॉलो केला आहे.
ओके.
तर ऑफकोर्स जेव्हा तुम्ही बिग बॉस बिग बॉस करतात, आपण सगळे एकमेकांना ओळखतो आणि हा राखीने मी फ्रेंड राहिला.
दरम्यान आपल्या अनोख्या वक्तव्यांमुळे राखी सावंत सोशल मीडियावर सातत्याने चर्चेत असते.
तिने बिग बॉस हिंदीच्या पहिल्या, 14व्या आणि 15व्या पर्वात सहभागी होत धुमाकूळ घातला होता. यापैकी तिने 14व्या पर्वाची महाअंतिम फेरी सुद्धा गाठली होती. तर बिग बॉस हिंदीनंतर राखी सावंत हिने बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात वाईल्ड कार्ड एंट्री मिळवली. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाच्या घरातही राखी सावंत हिने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर वर्चस्व निर्माण केलं आणि थेट महाअंतिम फेरी गाठली. राखी सावंत एक अभिनेत्री व डान्सर असून तिने विविध चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच अनेक रियालिटी शोजमध्ये सहभागी होत स्वतःची विशेष छापही पाडली आहे. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे सर्व एपिसोड्स कलर्स मराठी वाहिनीवर आणि जिओ हॉटस्टारवर दररोज रात्री 8 वाजता पाहायला मिळणार आहेत. तसेच कोणताही एपिसोड जिओ हॉटस्टारवर कधीही पाहता येईल. प्रेक्षक हो, एंटरटेनमेंटचा धमाका असणाऱ्या राखी सावंत हिला बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात तुम्हाला पाहायला आवडेल का? आणि राखी सावंतीने एंट्री घेतल्यास कोणत्या स्पर्धकाला राखी पुरून उरेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.